ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बागिलगे शाळेत पालक मेळावा उत्साहात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागिलगे येथे पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी करताना शाळेने विविध स्पर्धात केंद्र स्तर, तालुका स्तर व जिल्हा स्तर मिळवलेल्या यशाबद्दल विद्यार्थी, पालक व शालेय कमिटीचे आभार मानले.
स्वागत राजश्री पाटील यांनी केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच नरसू पाटील यांनी केलं. दीप प्रज्वलन शालेय कमिटी अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांनी केलं. यावेळी प्रश्नमंजुषा स्पर्धा, थाळीफेक स्पर्धेत जिल्हास्तर यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे अध्यापक सचिन तेरणीकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अध्यापक संजय पाटील, अनिल शिवणगेकर, जयश्री पाटील, प्रियांका शिवणगेकर, राजश्री पाटील यांचाही खास सत्कार करण्यात आला. यावेळी अनिल शिवणगेकर व सचिन तेरणीकर यांनी पालकांना मार्गदर्शन केलं. यावेळी सदानंद पाटील, शीतल आवडन, सानिका कालकुंद्रीकर, स्नेहल गोविलकर, अस्मिता कालकुंद्रीकर, सुप्रिया कालकुंद्रीकर, दिलीप कालकुंद्रीकर, अनंत पाटील, परसराम पाटील, दिलीप पाटील, प्रकाश आवडत, लक्ष्मण पाटील, सुरेश पाटील, मारुती पाटील, जयश्री पाटील, रेखा पाटील, वैशाली पाटील, कौशल्या पाटील, आरती पाटील, मंगल पाटील यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अनिल शिवणगेकर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. आभार अनिल शिवणगेकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.